याचं बी आर टीचं काय? बी आर टी पूर्णपणे खलास झाली आहे पुण्याची आणि पिंपरीत अतिशय चांगली चालली. तर पुण्यात बी आर टी, कारण पब्लिक ट्रान्सपोर्ट जोपर्यंत सुधारत नाही, मेट्रो फक्त कोथरूड आणि यांच्यासाठी आहे किंवा तुमच्या मतदारसंघासाठी, अख्ख्या पुण्यासाठी जे पीएमटी आणि मान्य आहे, पण बी आर टी आणि याचं
हं. हो. नाही, आपण अख्ख्या पुण्या शहरासाठी पण करतो. अ, अहमदाबादमध्ये बी आर टी का सक्सेसफुल झाली? तर बी आर टी म्हणजे ही रोडची कॉन्सेप्ट नव्हती, ही बसेसची कॉन म्हणजे बस रॅपिडली जायला पाहिजे ही कॉन्सेप्ट होती. आता पुणे शहराला ज्यावेळेस अ, आढावा पण घ्यायची गरज नाही, पुणे शहरात बी आर टी सक्सेसफुल झाली नाही कारण बसेसच तेवढ्या आल्या नाहीत ज्या अपेक्षित होत्या. तर त्या बसेस आल्या तरच बी आर टी होऊ शकते. आणि काही भागामध्ये असं होतं की बी आर टीसाठी लागणारा जेवढा स्ट्रेच पाहिजे तो न मिळाल्यामुळे उलटं वाहतूक कोंडी व्हायला सुरुवात झाली आणि त्यामुळं आपण बरेचसे बी आर टीचे मार्ग हे चालू शकले नाहीत.
याचा अर्थ भाजपचं फेल्युअर आहे असं तुम्हाला वाटतं का? कारण दहा वर्ष ऐका, फक्त प्रश्न ऐका काय
अ, मला असं वाटतं, बिजले दोन मिनटं दोन मिनटं मला असं वाटतं की आपण खूप चांगलं डेव्हलपमेंटवर आणि विकासावर बोलतोय. पहिली पहिली जी हे आहे की जे एक आपण मेट्रोचा आढावा पुणे शहराची वाहतुकीच्या दृष्टीने, मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये कुठलाही पक्ष असेल तरी काम करण्यासाठी पक्ष म्हणून माणूस काम करत नाही, त्याला तेवढी हे पाहिजे. आणि भाजपचं फेल्युअर आहे का काँग्रेसचं फेल्युअर आहे का, कारण कुठल्याही माझ्या आत्ताच्या पर्यंतच्या मी पत्रकार परिषदमध्ये कधीही असं म्हणलं नाही की कुठल्या या सरकारचं फेल्युअर आहे म्हणून आज आम्हाला हे करायला लागते, असं नाही. त्या त्या काळी ज्यांनी ज्यांनी काय केलंय त्याच्यामुळे डेव्हलपमेंट होत असते. त्यामुळे मला आत्ता चार्ज घेतल्यानंतर मला असं वाटतं की ह्याच्यात राजकारण न आणता विकासाच्या दृष्टीने पुणे शहरासाठी पुढचे पाच वर्ष मला जे मिळतील त्याच्यात मी काय करू शकते हे मी नक्की सांगेन.
काही प्रश्न बदलतो, काही प्रश्न काही प्रश्न बदलतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.